एक मोठी कुस्ती लागते. देवा हातवरती कर, देवा खोसे, नगर जिल्ह्याची शान, मान, अभिमान, स्वाभिमान. ओंकार करमाळे हातवरती कर, काळ्या रांगेचा पैलवान.
चला सतीजी गवळी खाली आहे.
भाळवणीला सरावाला, बरोबर ना रे? भाळवणी, नगर जिल्ह्यातली भाळवणी, संतोष भुजबळच्या गावाला, बरोबर का? गणेश जाधवचा पट्टा, गणेश जाधव सर आलेले, त्यांचं हार्दिक स्वागत करतो.
ही कुस्ती
गणेश जाधव सर पैलवानची फळीच्या फळी तयार केलेली आहे जाधव सरांनी.
ही कुस्ती जी लागणार आहे आमचे गावचे उद्योजक कैलासवासी गणेशजी यांच्या स्मरणार्थ सतीश ही दहा हजारावर या ठिकाणी कुस्ती लावणार आहे. चालेल, धन्यवाद.
शाबास आहे, शाबास आहे, शाबास आहे की बाता रणाली कडाडलेली एक मोठी कुस्ती चालू झालेली, दहा हजार रुपये इनामाची.
चितपट नाही झालं तर पाचशे पाचशे रे,
चितपट कुस्ती, दहा हजार रुपये इनाम. पटाची होल दाखवली देवानं.
नाही तर पाचशे पाचशे.
भाळवणीचा पैलवान आक्रमक लढायला आलेला. नवजीत पोरं दोन्ही आपापल्या गावाचं, वासाचं, वडिलांचं, आई वडिलांचं नाव करणारे पैलवान आज निंबळकच्या आखाड्यात लढण्यासाठी सज्ज झालेली. एक गणेश जाधव असाचा पठ्ठा आणि देवा सर्व परिचित देवा खोसे याचे चुलते मगाशी सांगितलं पैलवान युवा महाराष्ट्र केसरी विष्णुपंत खोसे आणि वडील हजर आहेत शंकरदादा खोसे.
मध्ये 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 चला
पारनेरला नेऊन ठेवलेला देवा खोसेला तालमीसाठी, कुस्तीसाठी. विष्णूचंही लक्ष आहे पुतण्याकडं. एक पैलवान करायचं सोपं नाही. मगाशीच मी धनंजय भाऊ खरसेला विचारलं, तिघ पैलवान केले, मुलगा पैलवान, भाचा पैलवान, पुतण्या पैलवान, किती पंचवीस तीस हजार खर्च होतोय का? नाही नाही, मला साठ हजार रुपयाच्या आत खर्च कमी होत नाही. महिन्याला साठ हजार लागतात तिघाला. दूध काय स्वस्त आहे का तुम्ही सांगा? सत्तर रुपये लिटर दूध आहे चांगलं म्हशीचं. ए लाल शर्टाचा पैलवान बस रे बाळा एका साईडला. पवार ना रे तू, पवार का पाटील?
खाली बस, खाली बस, खाली बस.
खर्चही वाढले. अरे रे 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 रे, आता आता गायकवाड वाजता तुम्हाला ताकद अजून चांगली दिसते.
मध्ये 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 मध्ये
तर आत घ्या ती. ए देवा आत कर बाळा.
पंच काय करता तुम्हाला समजलं ना?
उद्या उद्या मैदान आहे अजून आपल्या भागात, नोंद घ्या. या भागातली दोन तीन मैदान राहिलेली, एक दोन मैदान चांगली राहिलेली. मैदान संपल्यानंतर ना एक चार आठ दिवसात जून महिना चालू होतोय. तयारी करा सगळ्या पैलवानांनी.
सांगतो ना जरा, थांब ना.
कुठेही बाहेर फिरत बसू नका, गोरफाटत बसू नका, तयारी चालू करा परत.
ते बघतच नाहीत ते.
श्रावणातली मैदानं चालू होणार. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा तुमच्या सगळ्यांची आवडती स्पर्धा जवळ आलेली डिसेंबर महिन्यात.
भागवत सर, खोशे सर, खोशे
शंकर दादा हात या, अहो पुढे या दादा.
पेटा बांधा, पेटा बांधा ना.
शंकर दादा अहो या, तुमचं फार मोठं योगदान आहे या कुस्तीला.
ए मच्छर.
काही नव्हतं, शून्यातनं विश्व निर्माण केलं. किती किती कौतुक करावं तेवढं थोडं आहे त्या शंकरदादाचं आणि विष्णूचं. आपल्या गावाला एक मैदान होतं यात्रेचं.
ट्रॅक्टर ड्रायव्हर जरा थोडं ट्रॅक्टरवर बसा, चला थोडी जागा द्या इकडे थोडं ट्रॅक्टर
ट्रॅक्टरवर बसा आणि पुढं बघून ट्रॅक्टर जरा जपून. आणि बाहेरून कुंडी, ही खासियत कुणाची? त्या रोहित पटेलजी. बाहेरून कुंडी लावणार म्हणजे लावणार रोहित पटेल, भारतातला सर्वोत्कृष्ट पैलवान.
ओय
हे लाल शर्टाचा पैलवान. अरे बस की बाळा, तुझ्या मागं कोणतरी बघतय ना, लाईव्ह चाललेलं आहे.
ना जरा.
भारतातले सगळीच्या सगळी पदकं मिळवली रोहित पटेलनं. चौडाव करण्याचा प्रयत्न त्या देवाचा होता, पण भाळवणीचा पैलवान सतर्क आहे, सावध आहे. गणेश जाधव सरांचा पट्टा येतोय. आणि इकडं हा पारनेरला सरावाला देवा. आत आत घे बाळा, नाना आत घ्या.
मध्ये घ्या, मध्ये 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 जरा एक एक वेळ त्यांना पाणी द्या प्यायला, पाण्याच्या बाटल्या द्या दोन त्यांना. चल रोडामध्ये घे, चल चला सरकार बाजूला. ए, प- प- चल चल बाजूला. अय, अय, अय दादा,
युवराज पठारे, फार मोठी तालीम आहे युवराज पठारे वस्ताद. तिथं एक साठ सत्तर मुलं सराव करतात पारनेरला. पैलवानासाठी फार मोठं योगदान आहे युवराज पठारे वस्तादचं. गोरगरिबाच्या पोटाला पोटाशी धरलंय त्या युवराज पठारे वस्तादनी. अनेक पैलवान आहेत असे. साहेबराव सप्रे वस्ताद आखाड्यावरती येत आहेत. कुस्ती चालू होते परत.
अय वर येऊ नका, तुला सांगितलं ना तुला दहा वेळा. थांब ना जरा, थांबा ना जरा, थांबा ना जरा, खाली बसा ना.
वाजवा. दोन्ही हातांनी एका हाताची पकड घेतलेली.
कैलासवासी गणेशजी यांच्या स्मरणार्थ ही सतीश गवळे यांनी कुस्ती लावली. दहा हजार kushti. चला
दहा हजाराची कुस्ती दोन्ही हातांनी एका हाताची पकड घेतली होती. देवाना काकेत हात घातलेला आणि हप्ते भरतोय भाळवणीकर. वा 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 वा.
मध्ये मध्ये आहे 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 तशी मध्ये घ्या.
भाळवणीकरांना कब्जा घेतला.
चला आहे तशी मध्ये घ्या. चला
चिवट झुंज म्हणतात याला.
आणि कुस्ती चितपट झाली परत गावचे दोन हजार बारा हजार कुस्ती. चला
बारा हजार. भाळवणीचा पैलवान अतिशय लढाऊ पैलवान आहे. देवाचा कब्जा घेतलेला. चप्पल जिंकताय तो सुद्धा. बारा हजार रुपये इनामाची कुस्ती. साहेबराव सप्रे असतात पंचायत कुस्तीला. इकडे गायकवाड असतात ही पंचायत. इकडे अजय भाऊ चिठ्ठ्या देत आहेत विजय पराजित पैलवानला. पंच फिरते रा गायकवाड वाजता तुम्ही इथं थांबला म्हणजे आम्हाला भिंत घातल्यागत वाटायला लागलो. अजूनही तब्येत सांभाळलेली गायकवाड वाजतानी.
बारा हजार कुस्ती आहे. फक्त तुम्हाला शेवटचे दोन मिनिटं, नाही तर पंधराशे पंधराशे तुम्हाला मिळतील फक्त.
बारा हजार.
चला
दोन मिनिटात कुस्ती आर पार केली तर मानधन इनाम. बो खालून कब्जा घेतला. खालून मोठ्या तडपेनं निघाला देवा आणि भावनीकराचा कब्जा घेतलेला.
चला गावचे पाच हजार पंधरा हजार कुस्ती. चला
बक्षीस वाढायला लागलं पंधरा हजार रुपये ना. साहेबांनी चिवडा लाडू काढलंच नाही, डायरेक्ट रसमलाईच बाहेर काढली, गुलाबजामच बाहेर काढले. पैलवानाची कदर करणारं गाव आहे, योग्य तो इनाम दिला जातोय. माधवरावजी लामखडे साहेब प्रत्येक वर्षी असा इनाम देतात प्रत्येक पैलवानला, कुणाला नाराज करत नाही. मैदान संपल्यानंतर नाही, पैलवान पोहोचेपर्यंत त्याची चौकशी करत असतात. आमच्यासारखा निवेदक बारामतीपर्यंत जास्तोर चौकशी असते माधवराव लामखडे साहेब केतन भाई यांची. दोन वाजता मागच्या वर्षी पोहोचलो तरी केतन भाईचे दोन तीन फोन आले, अरे पोहोचला का नाही रे बाबा. एवढं प्रेम करतात हे लामखडे परिवार आमच्यासारख्यावर, पैलवानावरती, सगळ्यावर. आणि पायाचा मेटा पकडलेला आहे. कुस्ती करण्याची पद्धत अगदी योग्य आहे, बघण्यासारखीच आहे. ही पाय पाय जरा लक्ष द्या. आणि दोन्ही पैलवान आपले आपल्या भागातले, आपल्या शिवदडीचे हे दोन्ही पैलवान आहेत, नगर जिल्ह्यातले पैलवान आहेत.
चला चला चला
उद्याचं स्वप्न लक्षात ठेवा सगळ्यांनी.
उद्याचं फार मोठं स्वप्न आहे खोसे घराण्यातलं. आणि वरला तर काय कमीच नाही, तोही चिवट झुंज देतोय. फार चांगली कुस्ती केलेली आहे त्यानं. आणि एक चक ओ टाळ्या करा, टाळ्या दोघांसाठी, सगळ्यांनी टाळ्या करा. वा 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 वा, खूप चांगली कुस्ती केलेली आहे साहेब, फार चांगली पोरं लागलेली आहे.
चला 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 चला, दोघांना पाच पाच हजार द्या. चला बरं, चला.
वा कुस्ती.